शेतकरी बांधवांनो, वाढवणं या गावी आलो आहोत. या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी सुभाष सर यांच्या प्लॉटमध्ये आहोत. या ठिकाणी आपण आपले बरेच प्रोडक्ट्स या आपल्या हळदीच्या प्लॉटला दिले होते आणि त्याचे कशा प्रकारचे रिझल्ट आले या संबंधीची माहिती आपण त्यांच्याकडनं समजून घ्या. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव सांगा.
सुभाष राजाराम नेवर, मुक्काम वाढवणा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
सर, आपण याला प्रगत रूट किट दिली होती आणि त्या रूट किट दिल्यामुळे आपल्या हळदीच्या प्लॉटमध्ये कशा प्रकारचा बदल आला हे आमच्या शेतकरी बांधवांना सांगा जरा.
हो. शेतला पण आता एक नंबर आलाय, आता सड नाही लागली, काहीच नाही ना.
हां हां
आधी जेवढ्याला वापरली तेवढा प्लॉट चांगला आहे आणि जेवढ्याला नाही वापरली तेवढा पाहू शकता ना.
हां हां
आता हे सुद्धा पाहू शकता इकडे प्लॉटला इथे उभं राहून इथं दाखवू शकता तुम्ही इथून.
हम्म, हम्म.
हे या अर्ध्या प्लॉटला वापरेल ना, अर्ध्या प्लॉटला वापरेल नाही.
हां. शेतकरी बांधवांनो, तो तिकडचा जो प्लॉट आहे, जो ज्याची हाईट कमी आहे, ज्या ठिकाणी आपण दिसतो की त्या ठिकाणी आपली जी प्रगत रूट किट आहे त्याला आपण वापरली नव्हती आणि ह्या ठिकाणची जी आपण हाईट बघतोय की आज छातीच्या वरती हाईट आहे आणि प्राणाची ग्रीनरी पण आपण बघू शकतो अतिशय हिरवी आहे.
हो, डिसेंबर महिन्यात
आणि त्यानंतर जर जमीन जर बघितली ती पण खूप उत्कृष्टरित्या अतिशय भुसभुशीत आहे आणि त्यामुळे या हळदीचं जे उत्पन्न आहे ते चांगल्या प्रकारे निघण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या प्रगत रूट किटमुळे काय काय फायदा झाला आपण बघू की त्यामुळे आपण जे आज जे बघतो हळदीचं पान आज जवळजवळ डिसेंबर महिना आहे, बरेचसे प्लॉटमध्ये करपा आहे, त्यांच्या हळद ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिवळी झाली आहे, पण तरी सुद्धा आजच्या कंडिशन जर बघितलं तर प्लॉट अतिशय हिरवा आहे आणि त्याची ग्रीनरी एकदम चांगली आहे. फुटव्यांची संख्या जर आपण बघितली खूप जबरदस्त आहे, हाईट पण खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण फुटवे बघू शकतो, किती उत्कृष्टरित्या फुटवे आहे. आणि त्यानंतर आपण हळदीचा जो कंद पोचण्यासाठी जी आवश्यक जे आपण म्हणतो की जमीन भुसभुशीत पाहिजे, तर या ठिकाणी जी पण तर ती चहापत्तीसारखी आहे. तर सर, आपण जी प्रगत रूट किट किंवा आपले जे काही साईज मेकिंग प्रोडक्ट जे आपण या प्लॉटला दिले आहेत ते वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो.
बरं. पण सुद्धा आपल्या हळदीच्या आणि अद्रकीच्या पिकामध्ये अशाच प्रकारचा बदल जर करू इच्छित असाल तर आमची प्रगत रूट किट आहेत किंवा साईज मेकिंग किट आहे, असे वेगवेगळे जे प्रोडक्ट आहे की जे आपण हळदीसाठी आणि त्यांचा वापर करा आणि आपल्या उत्पन्नामध्ये निश्चित प्रकारे चांगल्या प्रकारे वाढ करा. धन्यवाद.